नागपूरमध्ये क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले जयंती महोत्सवाचे भव्य आयोजन. श्री क्षत्रिय कोसरेमाळी समाज विदर्भ नागपूर संस्थेच्या वतीने भारतातील पहिल्या शिक्षिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणोत्या व सामाजिक क्रांतीच्या अग्रदूत क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त भव्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हा जयंती उत्सव रविवारी दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी दिघोरी नाक्याच्या मागे पडोळे लॉनजवळ Sambuja high school road, Sainagar, Umred road, Nagpur येथे संपन्न होणार आहे. यावर्षी संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी दशकाचे औचित्य साधून संस्थेच्या यशस्वी वाटचालीचा इतिहास मांडणारी फुललेली बाग ही स्मरणिका प्रकाशित करण्यात येणार आहे. या स्मरणिकेमध्ये समाज बांधव भगिनींचे स्वलिखित लेख, कविता, कथा व प्रेरणादायी मनोगते समाविष्ट असून कर्तृत्ववान युवक युवतींची माहितीही देण्यात येणार आहे. या स्मरणिकेचे विमोचन मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन चंद्रपूर येथील प्रसिद्ध बालरोगतज्ञ व सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सौ अभिलाषाताई गावतुरे यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एस व्ही ई टी नागपूरचे आचार्य डॉक्टर श्री विजय वाडई सर राहणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून गोंडपिपरी येथील सामाजिक कार्यकर्ते बबनराव निकुळे, महात्मा फुले शिक्षण संस्था नागपूरच्या संचालिका व संत साहित्याच्या अभ्यासिका प्राध्यापक डॉक्टर अलकाताई बी झाडे, प्रगतिशील विचारवंत कवयित्री कुमारी प्रतीक्षा गुरनुले, चंद्रपूरचे एम डी पॅथॉलॉजिस्ट व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर राकेश गावतुरे, नागपूरच्या माजी नगरसेविका सुनंदाताई नाल्हे तसेच माई वैभवचे कार्यकारी संपादक मनोहर चलपे यांची उपस्थिती लाभणार आहे. या मान्यवरांच्या उपस्थितीत समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजबांधव भगिनींचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला समाजबांधवांनी सहकुटुंब मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजन समितीचे अध्यक्ष कृष्णा महादुरे, उपाध्यक्ष जयंत लेंडे, सचिव ईश्वरराव ढोले, सहसचिव रणजित सोनुले व कोषाध्यक्ष पुरुषोत्तम मांदाडे यांनी केले आहे. WANI news express bureau report.
सर्व माळी समाज बांधवांना सप्रेम नमस्कार, जय ज्योती. श्री क्षत्रिय कोसरेमाळी समाज विदर्भ नागपूर या संस्थेच्या वतीनं प्रत्येक वर्षी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती या सभामंडपामध्ये आपण साजरी करत असतो. या कार्यक्रमात समाजातील होतकरू आणि समाजासाठी विशिष्ट कार्य करणारे समाज बांधवांचा सत्कार सुद्धा करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या समाजातून काही कलाकार मंडळी, त्यांच्यामध्ये काही कलागुण असतील, त्यांची कला सुद्धा सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण इथे सादर सादर करत असतो. मी आपण सर्वांना विनंती करतो, येत्या चार जानेवारीला सकाळी साडेनऊ वाजता या सभामंडपामध्ये आपली हजेरी लावावी व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मानवंदना द्यावी.
प्रमाणे या वर्षी सुद्धा श्री क्षत्रिय कोसळे माळी समाज विदर्भ नागपूर यांच्या वतीने येणाऱ्या चार जानेवारी दोन हजार सव्वीसला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण साजरी करत आहोत. आम्ही कार्यकारिणीच्या वतीने असे सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की चार तारखेला सर्व आपल्या परिवारासह या कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी सचिव या नात्याने आपणा सर्वांस विनंती करतो.
सालाबादाप्रमाणे यंदाही क्रांतीज्योती विद्येची आद्य देवता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या थाटामाटाने येणाऱ्या चार जानेवारी दोन हजार सव्वीसला संघटनेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करणार आहोत. करिता समाज बांधवांना मी आवाहन करतो की त्यांनी या कार्यक्रमाला मोठ्यात मोठ्या संख्येने हजर राहावे. ज्यांना पत्रिका मिळेल ते तर येतीलच, परंतु ज्यांना पत्रिका मिळाली नाही त्यांनाही मी आवर्जून विनंती करतो की या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.